ए नीट पाड बळ, मोठं होईल त्याचं वल पायपाचं. हा, हे बघा वांगी, 1000 रुपये कॅरेट चालाय वांग. वांग्याचा फड बघा. पडलं का?
नाही.
काळं बसव. आता बाया आलेला आहे बसवायला. चल बाया पालवकर. हे बघा मिरचीची लागवड करायची आहे.
नाही तसं दाब की खाली. पुढे अवसान दे की.
तुम्ही लगा काय करताय दोघ जण? तुम्हाला त्याचं काय बळ पण नाही लागा. अयो बाया पल्ला. थांब थांब मी कर थांब.
दादा नीट पाडा बोळ. पाईप फुटल पाईप. नीट घाला पडलात.
नीट बसवा.
नीट येत नाही तर मला आत घालता तुम्ही.
काय होतंय, टेस्टर त्याला लावला की ते होलच पडतंय त्याला.
जाय नाही का ती?
या नीट करायची.
कसं काय बसलं का नाही बघा.
या चला पुढं. इथे मिरची लावायची आहे मित्रांनो. कमेंट करून सांगा येईल का नाही.
नाही नाही तो ऑटो कमी पडला आहे की रॅम लावायचा तुला ती.
कशाला लावायचं तेव्हा? तटं लावायचं तोंडाला ते नळी आड्यात पाडून घ्यायची, काय त्याचं करायचं?
अरे तिथं तो कॉक दाखवणार.
बघा मित्रांनो, इथे आता का कॉक लावलेला आहे.